Hello everyone, good morning, welcome to the new vlog. तर ना आज ना मला सकाळी उठायला उशीर झाला होता आणि त्यामुळे सगळं म्हणजे आवरायला पण उशीर झाला आणि ऑफिसला जायला पण उशीरच झाला होता. जवळजवळ इथे 9 वाजले होते. पण हल्ली ना गरमी खूप वाढत चालली आहे. म्हणजे जसं दिवस वाढत चालला आहे, म्हणजे दिवस एक एक दिवस जातो आहे, वाढतो आहे, तसं तसं गरमी पण वाढती आहे. तर आणि मी माझी जी नेहमीची हेअरस्टाईल आहे ना, ती मी पोनी बांधते नेहमी. केस सोडलेले असतात पूर्ण एवढे आणि माझे केस मोठे असल्यामुळे मला जास्त गरम झालं काल. सो मग मी आज विचार केला की मस्त वेणी घालूयात. त्या दिवशी मी वेणी घातली होती, म्हणजे सोमवारी घातली होती, तर ती सगळ्यांना आवडली आणि माझा लुकसुद्धा छान दिसत होता त्या वेणीमध्ये. सो म्हटलं चला, आणि माझे केस मोठे आहेत त्यामुळे वेणी वगैरे घालायला खूप वेळ जातो. पातळ आहेत केस एवढे पण दाट नाही आहेत, पण लांब असल्यामुळे वेणी घालायला वेळ जातो. सो म्हटलं चला आज मी माझी हेअरस्टाईल करते, तर तुम्हालासुद्धा दाखवते की मी पफ कसा काढते. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल की मी माझी हेअरस्टाईल कशी केली ते, तरी पण तुम्हाला कोणाला समजलं नसेल की मी माझे केस म्हणजे पफ कसा काढला, तर मला कमेंट करा आणि मग मी माझ्या हेअरस्टाईलबद्दलचा सेपरेट एक व्लॉग व्हिडिओ बनवेन. तरी ते माझी हेअरस्टाईल वगैरे झाली, सगळं आवरलं, पण उशीर झाल्यामुळे मी तर इथे मी सगळं आवरलं. माझं ऑलरेडी लेट झाला होता मला, सो माझ्या मिस्टरांनीच मला सोडलं. त्यात मी काही नाश्ता वगैरे सुद्धा केला नव्हता सकाळी. मग आमच्या ऑफिसच्या रोडलाच एक कॉर्नरला दुकान आहे, तर तिथून मी बिस्किट पुडा घेतला. त्यांनी मला तिथेच सोडलं आणि तिथून पुढे जरा चालत गेलं, वॉकिंग डिस्टन्सवरच माझं ऑफिस आहे. सो मग चालत ऑफिसला गेले. ऑफिसमध्ये जाईपर्यंत खूपच उशीर झाला. त्यात आईने चहा वगैरे बनवून ठेवला होता, मग आम्ही सगळ्यांनी चहा घेतला. आज मी खूप दिवसांनी मारीचं बिस्किट खाल्लं आणि आज ऑफिसमध्ये मीटिंगच्या वेळेला पण मॅडम बोलल्या की तू आज वेगळीच दिसतेस, आणि माझ्या दोन मैत्रिणी पण बोलल्या, HR madam पण बोलल्या की तू आज जराशी वेगळीच दिसतेस. सगळेजण अचानक असे का बोलायला लागले? नंतर मला समजलं की मी आज वेणी घातली त्यामुळे वेगळी दिसते. आणि आमच्या ज्या HR ma'am आहेत त्यांचा आज ऑफिसमध्ये शेवटचा दिवस होता. त्यांच्या मुलाला दुसरीकडे म्हणजे मुंबईला नोकरी मिळाली, सो त्यासुद्धा तिकडे शिफ्ट होणार आहेत. तर मग त्यांनी जॉब लीव्ह केला हा. सो आम्ही मस्त त्यांचा संध्याकाळी केक कट करून सेंड ऑफ केला. मस्त त्यांचा सगळ्यांनी निरोप घेतला. आणि ऑफिस सुटल्यानंतर आमच्या ज्या बॉस आहेत ऑफिसच्या, त्यांनी आम्हाला कारमधूनच त्यांच्या घरी सोडलं. माझं घर काही जवळच आहे.
साक्षा, हां ठीक आहे, मग मी पोचेन 20 मिनिटात किल्लीसाठी. बाकी काय नाही, बाहेर जाणार असेल तर. ठीक आहे, ओके, चल बाय.
घरी आल्यावर विचार केला की मस्त फ्रेश होते आणि सगळं आवरून लवकर बसते जेवण वगैरे, म्हणजे काही टेन्शन नाही. आणि लाईटच गेली आत्ता जस्ट. आज गुरुवार आहे त्यामुळे वाटलंच होतं की लाईट जाईल म्हणून. ऑफिसमध्ये तर काही गेली नाही, पण आता गेली. आता बघूया, फ्रेश होते थोडंसं अंधारातच. नशीब माझ्या मोबाईलला चार्जिंग आहे.
बघूया, लाईट जर आली तर मग बनवते मस्तपैकी भाकरी आणि भाजी, नाही तर मग काय खरं नसते. ऑलरेडी खूप गरम होते. बघूया आता, चला फ्रेश होते. मेणबत्ती लावलेली आहे. कुठला हा दरवाजा उघडू?
हो.
गरमच एवढं होतं आहे हे ना. चला, आमची मेणबत्ती आहे. सकाळचा भात आहे थोडासा. तर मी आता फ्रेश झाले, तरी पण लाईट आलेली नाही आहे. थोडा वेळ थांबते आणि बघते लाईट येते का. तर बघा वाजलेत किती, 7:30 वाजलेत. लाईट जर आली तर मग ठीक, नाही तर मग चला. Thank God light आली. तर आता बनवते मस्त भाकरी आणि कांद्याची चटणी. चल, मी कांद्याची चटणी बनवणार आहे. सो कांदा कापून घेतला आहे. इथं भाकरीचं पीठ मळायला घेतलं आहे. आधी भाकरी बनवेन आणि त्याच तव्यामध्ये कांद्याची चटणी बनवेन मस्त. म्हणजे कसं, तव्यात फ्राय केलेली कांद्याची चटणी मला खूप आवडते, मस्त लागते. चला, आणि उन्हाळा एवढा वाढला आहे ना की काय विचारू नका. किचनमध्ये सुद्धा उभं राहत नाही आहे, पण गरम होत आहे. पण काय करणार, पर्याय नसतो ना आपल्याला बनवण्याशिवाय किचनमध्ये जेवण. आणि भूक लागलेली आहे, त्यामुळे बनवणं तर गरजेचंच आहे. सो चला बनवते. इकडं कांद्याची चटणी होती आहे, तर तोपर्यंत ओटा बघा कसं झाला आहे. भाकरी करायची म्हटलं की असंच पीठ सांडतं माझ्याकडून आणि असंच असतंय. तर आत्ता वाजत आलेत 9, 9 वाजता पाणी येईल. मग भांडी वगैरे घासते आणि मगच जेवण करेन. 5 मिनटं थोडं बसते, आराम करते. मग जो सकाळी मी ह्यांच्यासाठी मसाले भात केला होता आणि माझ्यासाठी बेसनची पोळी केली होती. सो थोडासा मसाले भात होता, तो मग गरम केला आणि इथे दोघांसाठी पण ताट रेडी केलं जेवायसाठी. आणि यांना काय भात नको होता, सो एक चमचा भात त्यांना म्हणजे थोडासाच दिला आणि मी मला घेतला जास्त. कांद्याची चटणी म्हणजे कांदा असा फ्राय केलेला ना चटणी मिठामध्ये मला खूप आवडतं. त्याची टेस्ट एक वेगळीच येते आणि तव्यात जर फ्राय करत असाल ना तर खूप छान टेस्ट येते. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा. त्यानंतर सगळं आवरलं, भांडी वगैरे, आणि उद्या टिफिनला मी बनवणार आहे चवळीची उसळ. सो इथे आधीच आज रात्री चवळी भिजत ठेवली. सो आज दिवसभरात काय काय झालं ते तुम्हाला मी सांगितलंच आहे. आणि अचानक सगळे मला असं का बोलायला लागले ते पण ऐकून मला आश्चर्य वाटलं. पण मी चांगली दिसत होते म्हणून तर सगळे विचारत होते की तू आज वेगळी का दिसते. सो चला बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आजचा व्हिडिओ मी इथे सेंड करते. Bye bye. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चलो बाय बाय.